नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बहुगुणी अशी चटणी बनवणार आहे कढीपत्त्याची. कढीपत्त्याच्या चटणीसाठी लागणारे साहित्य: एक बाऊल कढीपत्ता स्वच्छ धुवून घेतलेला आहे, अर्धी वाटी शेंगदाणं, अर्धी वाटी तीळ, एक चमचा चटणी आणि चवीनुसार मीठ, 6 ते 7 पाकळ्या लसणाच्या. आता हे सर्व साहित्य आपल्याला भाजून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला तीळ भाजून घ्यायचे आहे. तीळ चांगल्या प्रकारे भाजून घ्यायचे म्हणजे त्याचा कच्चा पण पूर्ण जायला पाहिजे. तीळ हे हाडे मजबूत करण्यासाठी त्यात भरपूर प्रमाणात प्रोटीन असते, तसेच शेंगदाण्यातही भरपूर प्रमाणात जीवनसत्व असतं, कढीपत्त्यातही असते. त्यामुळे आपल्याला जे डोळ्याचे, केसांचं आणि हाडांचे जे असतात विकार त्यापासून थोडा आराम मिळतो. म्हणून शेंगदाणे कढीपत्त्याची चटणी ही खास करून खाल्ली जाते. मी एक चमचा तेल घातलं आहे, त्यात आता आपल्याला कढीपत्ता हा पूर्णपणे भाजून घ्यायचा आहे चांगला. जास्त तेल नाही वापरायचं आपल्याला, कमी तेलातच कढीपत्ता व्यवस्थित भाजून घ्यायचा, म्हणजे एकदम तळून घेतल्यासारखा कढीपत्ता कुरकुरीत होतो. प्रकारे आपल्याला कढीपत्ता भाजून घ्यायचा आहे. आता हा कढीपत्ता देखील गार करून घेऊ. सर्व साहित्य आपल्याला गार करून घ्यायचं आहे आणि मगच मिक्सरमधनं फिरवून घ्यायचं आहे. हे पहा, हे अशा प्रकारे मी सर्व साहित्य भाजून घेतलेले गार करण्यासाठी ठेवले आहे. हे गार झाले की सर्व साहित्य मी मिक्सरमधनं बारीक, जास्त पण बारीक नाही करायचं, अर्ध बोबडं करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि हे अशा प्रकारे आपली कढीपत्त्याची चटणी तयार होते. हे पहा, हे असं मिक्सरमधून फिरवून घेतल्यावर कशी आपली बहुगुणी कढीपत्त्याची चटणी दिसत आहे. ही अशी चटणी तुम्हाला जर आवडली असेल तर माझ्या चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करा.